Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मरणार्थ उभारण्यात येत असलेल्या स्मारकाच्या कामाला आता गती मिळते. वीस नोव्हेंबर रोजी या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची महत्त्वपूर्ण पाहणी करण्यात आली. मध्य नाशिकच्या लोकप्रिय आमदार देवयानी फरांदे यांना स्मारकाच्या प्रगतीविषयी माहिती देण्यात आली. त्यानंतर त्यांनी तातडीने संबंधित अधिकारी आणि आर्किटेक्चर विभागाला योग्य त्या सूचना दिल्या. या सूचनांनुसार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विशेष पथकाने स्मारक परिसराची प्रत्यक्ष पाहणी केली. मार्गावरील सुविधा, तातडीने सुरू करण्यात येणारी कामे आणि स्मारक नागरिकांसाठी लवकरात लवकर कसे खुले करता येईल यावर सखोल चर्चा झाली. या सर्व पाठपुराव्यात महाराष्ट्र मातंग मांग अध्यक्ष सामाजिक संघटनेचे अध्यक्ष विश्वास कांबळे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी अधिकाऱ्यांना युद्ध पातळीवर काम गतिमान करण्याची विनंती केली, तसेच स्मारक लवकर उद्घाटनासाठी निवेदनही सादर केले. या पाहणी दरम्यान महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध तमाशा सम्राट, लावणी सम्राज्ञ आणि सामाजिक कार्यकर्त्या नंदा पुणेकर यांची विशेष उपस्थिती लाभली.
लोकप्रिय आमदार देवयानीताई फरांदे यांच्या निधीतून, एक कोटी निधीतून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या स्मारकाचं सुशोभीकरण करण्याचं काम आता जोमाने सुरू झालं आहे. कालच आमची भेट झाली आमदार मॅडमची आणि आमदार मॅडमनी अधिकाऱ्यांना तातडीने सूचना देऊन काम हे तत्परतेने सुरू करा अशा प्रकारचे आदेश दिल्यानंतर आज बांधकाम विभागाचे सर्व अधिकारी, संबंधित अधिकारी इथे समक्ष येऊन त्यांनी काय कामकाज चालू आहे आणि कसं जोरात काम करण्यात येईल आणि तातडीने हे स्मारक नागरिकांसाठी कसं खुलं करता येईल यासाठी पाहणी झाली. या निमित्तानं खऱ्या अर्थानं एवढंच सांगेन की जिल्ह्यामधलं एकमेव स्मारक आहे आणि हे स्मारक अतिशय देखणं आणि चांगलं व्हावं या दृष्टीने पावलं उचलली जात आहेत. आणि आमची भावना आहे की जिल्ह्यामध्ये कुठेच अण्णाभाऊ साठेंचं स्मारक नाही. ते स्मारक फक्त नाशिक शहरामध्ये बी डी भालेकर कालिदासच्या चौकामध्ये आहे आणि अतिशय देखणं स्मारक आणि राज्यातून, देशातून, परदेशातून सगळे लोक या स्मारकाला भेट देत असतात. खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंचं कार्य आणि त्यांची संपूर्ण माहिती घेण्यासाठी इथं आलेले असतात. हे स्मारक लवकरच जोरात चालेल अशी ग्वाही आज अधिकाऱ्यांनी इथं समक्ष पाहणी करताना दिली. त्याबद्दल मी सगळ्या अधिकाऱ्यांचे आणि सन्माननीय फरांदेताईंचे आभार मानतो. धन्यवाद.
अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाची कामे पूर्ण क्षमतेने सुरू झाली असून हे स्मारक लवकरच नाशिककरांसाठी खुले होण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, नाशिक.